नमस्कार, मी Kiran Gund, Rajganga fertilizers and chemicals private limited Pune या कंपनीकडून. तर आज आपण तळेगाव ढमढेरे या ठिकाणी आलेलो आहोत. तर मामा नमस्कार, तर तुमच्याबद्दल माहिती सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे बाळासाहेब सोपानराव ढमढेरे, राहणार तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. या ठिकाणी आत्ताची या शेतीमध्ये माझी दीड एकर शेतीमध्ये मी केळीची लागवड केलेली आहे. याच्यामध्ये सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला याची लागवड केलेली आहे. तर आज रोजी ती जवळजवळ साडेसात महिन्याची पूर्णता झालेली आहे.
हां, तर मामा मला सांगा, आपण राजगंगाचं राजइकोएनरिच प्लस हे जे खत आहे ते कधी कसं वापरलं याबद्दल माहिती सांगा मला.
हे जे राजइकोएनरिच प्लस जे खत आहे, शेतीचे पूर्ण ब्ले बेड तयार करायच्या हाताने हे पसरवण्यात आलं.
हां
त्यानंतर या केळीच्या रोपांची लागवड करण्यात आलेली.
हां
याच्यामध्ये दीड एकरामध्ये एकोणीसशे केळीची रोपं बसलेली आहेत आणि याच्यासाठी सहाशे किलो जवळजवळ दीड पिशवी दीड पिशवी याप्रमाणे खत टाकलेलं, म्हणजे सहाशे किलो दीड एकरामध्ये टा टाकलेलं आहे.
हां हम्म हां टाकलेलं खत आहे.
त्यामुळे त्याचा रिझल्ट आणि जे तुमचे बॅक्टेरिया नाईन आहेत नऊ प्रकारच्या, ते याच्यामध्ये आत्ता फळावरती आपल्याला परिणाम दिसतो.
हां हां
फळं कोणत्या पद्धतीने आलेली आहेत, एकदम चांगली.
हां बरोबर. आणि
की असं मी माझ्या शेतकरी मित्रांना एवढं सांग की मी जे फळं जे फळबागा करणारे आहेत, मी कोणत्याही प्रकारची फळं असू द्या, तर त्यांना मी सांगणार की जे राजगंगा फर्टिलायझर जे मी खत वापरलेलं आहे त्याच खताचा आपण वापर करावा. जे मला रिझल्ट मिळाला आहे तो तुम्हालाही मिळेल भविष्यात. तुम्ही तेच खतांचा फक्त वापर करावा असं मी त्यांना सांगू इच्छितो.
धन्यवाद.
धन्यवाद.